नमस्कार, मी Pranjal Attkare. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार मानते. आभार यासाठी मानते की तुम्ही ज्या कमेंट्स करता, आम्हाला तुमचे व्हिडिओज बघून खूप मोटिवेट व्हायला होतं, आम्हाला तुमचे व्हिडिओज बघून एनर्जी मिळते, आम्ही तुमचे व्हिडिओज बघून इन्स्पायर होतो. तुमचे जे व्हिडिओज आहेत ते आम्हाला आमच्या मुलांच्या लाईफमध्ये युटिलाइज करता येतील, आमच्या मुलांशी ते रिलेट करता येत आहेत, ते रिलेट होत आहेत. अशा या सगळ्या तुमच्या कमेंट्समुळे मलाही एक वेगळीच एनर्जी मिळते, माझ्यामध्येही ती पॉझिटिव्हिटी येते आणि मी स्वतः त्यामुळे इन्स्पायर होते, मी मोटिवेट होते. आणि म्हणून मग माझं विचारमंथन सुरू होतं की आता यांना पुढे काय द्यायचं, पुढच्या व्हिडिओमध्ये काय द्यायचं. तर कालच्याच कमेंटमध्ये एक कमेंट आलेली आहे की मुलं अभ्यास करत नाहीत किंवा मुलं ढ आहेत, मुलं अभ्यासाचा कंटाळा करतात, त्यासाठी तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करा. तर बघा, मुळात मुलं ढ किंवा मुला मुलं कमी हुशार असणं हा प्रकार काय आहे? आपल्या घरातली जी माणसं आहेत, वडीलधारी माणसं, त्यांचा मेंदू एकवीस किलोचा, त्याच्याखाली आपण आहोत साधारणपणे पस्तीस ते पंचेचाळीस वयातले, त्यांचा मेंदू पंधरा सोळा किलोचा, आणि मग आपली मुलं आहेत त्या मुलांचा दहा किलोचा, आणि त्यातही जे खूप हुशार आहेत त्यांचा पाच किलोचा, आणि जे आपण ढ म्हणतो, मठ्ठ म्हणतो किंवा ज्याला काहीच येत नाही त्याचा पाव किलोचा. असं काय आहे का? नाही आहे ना. मेंदू तर सगळ्यांचा सेम आहे आणि तो किती आहे माहिती आहे तुम्हाला? शंभर किलो, पाचशे किलो, दोन किलो, पाच किलो किती आहे? मेंदू सगळ्यांचा दीड किलो आहे. एक चारशे ते पाचशे असा साधारणपणे सगळ्यांचा दीड किलोचा मेंदू आहे. मग मेंदू दीड किलोचा असून सुद्धा मार्क कमी जास्त का मिळतात किंवा मुलं ढ का होतात, मुलांना अभ्यासाचा का कंटाळा येतो, कोणतरी खूप पुढे जातो आणि कोणतरी मागे राहतो, असं का होतं बरं? तर मेंदू सगळ्यांना सेम आहे याचाच अर्थ ज्याला पन्नासातले वीस मार्क्स मिळत आहेत आणि ज्याला पन्नासमधले चाळीस मार्क्स मिळत आहेत, तो चाळीस मार्क्सवाला आपण काय म्हणणार? हुशार. आणि वीस मार्क्सवाला आपण काय म्हणणार? ढ. पण मग हा वीस मार्कवाला जेव्हा मनावर घेईल, विचार करेल, अभ्यास करेल की मलाही या मुलासारखे चाळीस मार्क्स मिळवायचे आहेत, मलाही वीसवरून चाळीसवर जायचं आहे, तर तो hundred and one percent sure जाऊच शकतो. कसं जाऊ शकतो ते बघा.
रोज तर मी तुम्हाला स्टोरी सांगतच असते, पण त्या व्यक्ती बऱ्याच वेळेला आपल्या परिचयाच्या नसतात, कधी कधी हयातही नसतात. जे आपण मागच्या वेळी अल्बर्ट आईन्स्टाईनचं एक उदाहरण बघितलं ते नाही आहेत आता. पण आज जी मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे ती व्यक्ती आजही आपल्यासोबत आहे. दहावीला फक्त थर्टी नाईन पर्सेंट एकोणचाळीस टक्के मिळालेली ही व्यक्ती आहे. दहावीला एकोणचाळीस टक्के मिळाले. स्वतःवरच विश्वास नव्हता की एवढे कमी पर्सेंटेज मिळाले, जेमतेम आपण पास झालोय, काय बरं पुढे करणार. पण परिस्थितीची जाणीव होती की आता जी परिस्थिती आहे अगदी गरीब, ज्यांची आई फक्त एका साडीवर दिवस काढायची, घरची परिस्थिती खूप हलाखीची होती, बेताची होती आणि त्या मुलाने ठरवलं की ही परिस्थिती मला बदलायची आहे. त्यांनी अकरावीला सायन्सला ॲडमिशन घेतलं. ज्या मुलाला टेन्थ स्टँडर्डला थर्टी नाईन पर्सेंट, त्याने अकरावीला सायन्स साईडला ॲडमिशन घेतलं आणि काहीच समजत नव्हतं. शिक्षक काय शिकवतायत, काय बोलतायत, सगळं इंग्लिशमधून, काहीही समजत नव्हतं. पण पुन्हा परिस्थितीचा विचार केला, पुन्हा त्यातून बाहेर पडायचा आहे हा निश्चय केला आणि काय केलं बघा, सायन्स साईडने हा टोटल पुस्तकं होती चौदा, चौदा पुस्तकं अभ्यास करायची. त्याचं पहिलं टाइम टेबल केलं. पुस्तकं आहेत चौदा, त्यात टॉपिक किती आहेत, त्या प्रत्येक टॉपिकला आपल्याला किती वेळ द्यावा लागणार याचं व्यवस्थित नियोजन केलं आणि मग अभ्यासाला सुरुवात केली. अभ्यासाला सुरुवात करत असताना हंड्रेड पेजेस, शंभर पानांची एक वही केली आणि त्या वहीमध्ये रोज एक टॉपिक, वाचलेला एक टॉपिक लिहायला सुरुवात केली. आज एक टॉपिक वाचला, आज एक पहिला धडा वाचला, तोच पुन्हा उद्या वाचला. बघा मी काय सांगते, आज एक धडा वाचला, तोच धडा उद्या वाचायचा आहे आणि उद्या नव्याने दुसरा वाचायचा आहे. उद्या दुसरा वाचला आणि पहिलाही वाचला, मग पुन्हा तिसऱ्या दिवशी तिसरा धडा वाचायचा आहे, दुसरा वाचायचा आहे आणि पहिला सुद्धा वाचायचा आहे. पुन्हा चौथ्या दिवशी चौथा धडा वाचला, तिसराही वाचला, दुसराही वाचला आणि पहिलाही वाचला. लक्षात येतंय ना मी काय सांगते ते? आज एक धडा वाचला, उद्या दुसरा वाचला, पण दुसऱ्यासोबत पहिला सुद्धा वाचला. पुन्हा तिसऱ्या दिवशी तिसराही वाचला, दुसराही वाचला आणि पहिलाही वाचला. असं करत करत बारा दिवसापर्यंत, बाराव्या दिवसापर्यंत, बाराव्या धड्यावर पोहोचेपर्यंत त्यांचा धडा, पहिला धडा तोंडपाठ झालेला होता. बघा, तोंडपाठ. शिक्षक काय शिकवतायत कळत नाही, आपण काय वाचतोय, काय डोक्यात ठेवतोय, कोणी काय प्रश्न विचारले की उत्तर द्यायचं हे लक्षात राहत नाही, कळत नाही, पण अभ्यास करायचा आहे, जिद्दीने पुढे जायचं आहे, घरची परिस्थिती बदलायची आहे, या विचाराने फक्त आणि फक्त पुस्तकं वाचनावर भर दिली, भर दिला आणि मग सगळे काय चमत्कार घडतोय बघा. आणि ही व्यक्ती ऐकून तुम्हालाही खूप आश्चर्य वाटेल. चौदाशे मार्कांचा पेपर आणि त्या चौदाशे मार्कांमधून चौदाशे मार्क मिळालेला आणि त्याच वर्षी चौदाच्या चौदा गोल्ड मेडल मिळालेला. चौदाच्या चौदा गोल्ड मेडल मिळून छत्तीस वर्ष कंप्लीट झालेली आहेत. त्या छत्तीस वर्षानंतर कोणीही हा रेकॉर्ड तोडलेला नाही, कोणीच तोडलेला नाहीये. तोच मुलगा आता असं आव्हान करतो की कोणीही तो रेकॉर्ड तोडून दाखवावा, मी त्यांना जगातलं जगातलं बेस्ट गिफ्ट देईन. पण तो रेकॉर्ड अजून कोणीच तोडलेला नाहीये आणि ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर विठ्ठलराव लहाने. जगातला नंबर वन सर्जन आहे. तुम्ही सर्च केला करा, जगातला नंबर वन सर्जन, ज्याला दहावीला एकोणचाळीस टक्के, ज्याला इंग्लिश काहीच कळत नाहीये, वाचलेलं लक्षात राहत नाहीये, आज वाचलेलं उद्या विचारलं तर त्याला आठवत नाहीये, असा मुलगा फक्त आणि फक्त कन्सिस्टन्सी ठेवून अभ्यास करतो, रोजच्या रोज अभ्यास करतो, एकच धडा दहा वेळा वाचतो आणि तो चौदा गोल्ड मेडल मिळवतो. हे प्रत्यक्ष उदाहरण तुमच्या समोर आहे. आपण ही फक्त रोजच्या रोज उदाहरणं ऐकून, स्टोरीज ऐकून चांगल्या वाटतात म्हणून ऐकायच्या आणि सोडून द्यायच्या असं न करता तुम्ही त्या इम्प्लिमेंट करा. फक्त ही एक कमेंट आली की आमच्या मुलांनी अभ्यास कसा केला पाहिजे किंवा अभ्यासच करत नाहीत, कंटाळा करतात, तर त्यासाठी तुम्ही काहीतरी गाईड करा. तर त्यासाठी हा मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या बऱ्याच घरांमध्ये हा प्रश्न असतो किंवा हा प्रॉब्लेम असतो की मुलं अभ्यासच करत नाहीत, त्यांना अभ्यासाचं महत्त्व पटवून द्या आणि हा अशा पद्धतीने अभ्यास करायला लावा. शंभर टक्के त्यांना अशा पद्धतीने अभ्यास केल्यानंतर फरक पडणारच आहे. का नाही फरक पडणार बघा, एकच गोष्ट तुम्ही पुन्हा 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 बोलता ती तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते आणि जेव्हा तुम्हाला हवी आहे तेव्हा ती रिटर्न येते. हे आपण पाहिलंय कालच्या व्हिडिओमध्ये. मग एक धडा जेव्हा तुम्ही बारा वेळा वाचणार तेव्हा तो तुमच्या अंतर्मनात जाणार आहे. बारा वेळा वाचा, वीस वेळा वाचा, ज्याची जशी कपॅसिटी असेल तसं.
कोणाला दोनदा वाचून लक्षात राहील, कोणाला एकदा वाचून लक्षात राहील, कोणाला दहा वेळा वाचून लक्षात राहील, पण लक्षात राहील नक्की. ज्याला पन्नासातले चाळीस मिळत आहेत, मगाशी मी सांगितलं, आणि पन्नासातले वीस मिळत आहेत, त्या वीस मिळणाऱ्याने जर एक धडा किंवा एक प्रश्न किंवा जे काही त्याला येत नाही त्याच्यावर अभ्यास केला, पुन्हा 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 ते पाठांतर केलं, लिहून काढलं, तर नाही मिळणार का त्याला चाळीस मार्क्स? मिळणार ना, कदाचित चाळीसपेक्षा सुद्धा जास्त मिळतील. तर हुशार आणि ढ यांच्यामध्ये काय फरक असतो? हुशार मुलांना फक्त एकदा दोनदा वाचून लक्षात राहतं आणि जे ढ म्हणतो आपण, आपण म्हणजे तुम्ही, मी नाही म्हणत, त्या मुलांना खूप वेळा वाचायला लागतं. एवढाच फरक आहे या दोघांमध्ये, हुशार आणि कमी हुशार. हुशारला खूप कमी वेळा वाचायला लागतं, पटकन लक्षात राहतं, आणि जो कमी हुशार असतो त्याला खूप वेळा वाचावं लागतं, पण खूप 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 वेळा वाचल्यानंतर, खूप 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 अभ्यास केल्यानंतर हंड्रेड पर्सेंट जर एखादा मुलगा जगातला नंबर वनचा सर्जन बनू शकतो, प्लास्टिक सर्जन, तर मग आपली मुलं काही पास होणार नाहीत का? नक्कीच पास होणार. फक्त तुम्ही त्यांच्याकडून ही तयारी करवून घ्या की ते पुन्हा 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 अभ्यास कसा करतील, त्याच्यासाठी त्यांना मोटिवेट करा. मोटिवेट करूनसुद्धा जर मोटिवेट होत नसतील तरीही हा तुमचा प्रॉब्लेम सेम राहणार असेल तर मात्र तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण याच्यावर उपाय करू शकतो. तर सगळ्यांनी आपल्या मुलांसाठी मोटिवेटच मुलांनाही करायचं आहे, तुम्हीही राहायचं आहे, आणि जर काही प्रॉब्लेम आलेच तर मी आहेच. धन्यवाद.